नमस्कार मित्रांनो, HDFC बँकेची एक अपॉर्च्युनिटी मी आत्ता शेअर केली होती याच्या आधी. त्याच्या व्यतिरिक्त पण जे एक अजून एक अपॉर्च्युनिटी HDFC बँकेकडून आहे. याच्यामध्ये बेसिकली दोन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या सगळं सुरू करण्यात, तीन गोष्टी सगळं सुरू करायच्या आधी. एक तर HDFC bank हा जो इनिशिएटिव्ह आहे त्याच्यामध्ये एम्प्लॉईज निर्माण करणं, म्हणजे एक एम्प्लॉईची मॅन्युफॅक्चरिंग असेंब्ली लाईन तयार करणं, जेणेकरून आपली जी ऑर्गनायझेशन आहे त्याला एक क्वालिटी कॅन्डिडेट्स, क्वालिटी एम्प्लॉईजची फ्लो जो आहे, सप्लाय जो आहे तो कंटिन्युअसली आणि सस्टेनेबल आणि कन्सिस्टन्सली मिळेल. याच्यासाठी HDFCने हे इनिशिएटिव्ह केलेले असं मला वाटतं. कारण कोणत्याही मोठ्या ऑर्गनायझेशनमध्ये जेव्हा आपल्याकडे 50, 60, 100, 1000, 50,000, 60,000, 70,000, 80,000, 90,000, 1 लाखपेक्षा जास्त किंवा त्या दरम्यान एम्प्लॉई असतात, तेव्हा नवीन एम्प्लॉईजना रिक्रूट करणं, ट्रेन करणं, त्यांना क्युरेट करणं, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये भरपूर खर्च होतो. आणि त्यासाठी जर तुमची जी सप्लाय आहे जो क्वालिटी एम्प्लॉईजचा, तो जर कंटिन्युअसली चालू राहिला, त्याच्यामध्ये जर बाधा आली नाही, तर कंपन्या चांगल्या प्रकारे ग्रो करतात. आणि HDFC बँकेने पण हेच केलेलं आहे. मार्केटमधून डायरेक्ट सर्च करून कॅन्डिडेट्स एम्प्लॉय करण्यापेक्षा जर एक अशी असेंब्ली लाईन आपल्याला तयार करता आली, ज्याच्याकरून एम्प्लॉईज पण फायदा होईल, त्या ट्रेनिंग इन्स्टिट्यूटला पण फायदा होईल आणि आपल्याला पण फायदा होईल. आपल्याला पण कन्सिस्टंटली एम्प्लॉईजचा सप्लाय आपल्याला चालू राहील चांगल्या क्वालिटी एम्प्लॉईजचा. तर ऑब्व्हियसली अशा दृष्टीने त्यांनी जी एस बँकर जो आधीचा अपॉर्च्युनिटी होती त्याचसारखी अजून एक अपॉर्च्युनिटी त्यांनी आपल्यासाठी दिलेली आहे. ती अपॉर्च्युनिटी आहे फ्युचर बँकर्स. त्याच्या आधी ही पहिली गोष्ट. दुसरी महत्त्वाची गोष्ट, मी काही याचा एजंट वगैरे अजिबात नाही. याच्यामध्ये पैसे इन्व्हॉल्व होतात, कारण तुम्हाला जर फ्युचर बँकर 2.0मध्ये पार्टिसिपेट करायचं असेल तर काहीतरी फी तुम्हाला भरायची आहे, ती आपण जाणून घेणार आहोत. तर त्यामुळे फी भरताना लोकांना असं वाटतं की मी काहीतरी विकायचा प्रयत्न करतोय. अजिबात नाही, मी विकायचा प्रयत्न करत नाही. ही HDFC बँकेने दिलेली संधी आहे. काही लोकांना आवडेल, काही लोकांना आवडणार नाही, काही लोक इन्व्हेस्ट करतील, काही लोक म्हणतील फ्रॉड आहे. हा सर्वस्वी तुमचा निर्णय असेल तुम्हाला याच्यामध्ये पार्टिसिपेट करायचं की नाही आहे. याच्यापासून मला वैयक्तिक काही फायदा होणार नाही, त्यांचा एजंट वगैरे अजिबात नाही. आणि HDFC बँकेने हे काहीतरी विचार करूनच मार्केटमध्ये आणलं असेल, कारण हे जर मार्केट मुलांकडून किंवा पॅरेंट्सकडून याला जसं रिस्पॉन्स मिळत नसेल तर HDFC बँकेने हे आधीच बंद करून टाकलं असतं. त्यामुळे निर्णय सर्वस्वी तुमचा आहे, फक्त माहिती आपण देतोय. जी पब्लिक डोमेनमध्ये माहिती अवेलेबल आहे ती पण तुमच्यापर्यंत मराठीमध्ये पोहोचवण्याचा हा सोपा मार्ग यूट्यूबच्या दृष्टीने, यूट्यूबच्या माध्यमातून करतोय, याच्या व्यतिरिक्त काय नाही. आणि तिसरा महत्त्वाचा पार्ट, ज्या चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण अशा प्रकारचे भरपूर संधी आपण या चॅनलवर वा जवळजवळ दररोज पब्लिश करतोय. याच्यामध्ये जे प्लेलिस्ट आहे त्याच्यामध्ये फक्त हे रोजगार संधी आणि बातम्यांमध्ये अपॉर्च्युनिटी, रोजगाराच्या संधी आपण शेअर करतो. त्याचबरोबर मुलाखतीच्या मध्ये जे 100पेक्षा जास्त इंटरव्ह्यू प्रश्न नेहमीचे जे युज्युअल सस्पेक्ट्स आहेत विचारले जातात, ते का विचारले जातात हे महत्त्वाचं. त्याचे उत्तर काय असू शकतात, मी उत्तर देत नाही आहे, उत्तर काय असू शकतात आणि समोरच्या इंटरव्ह्यूअरला तुमच्याकडून काय अपेक्षित आहे हे आपण त्याच्यामध्ये चर्चा करतो. त्याचबरोबर बाकी पण करिअरशी निगडीत ज्या काही गोष्टी आहेत त्याच्या आपण चर्चा करतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यावरच्या धडे जे आहेत त्याच्यामध्ये त्याचा आपल्याला कॉर्पोरेट लाईफमध्ये, पर्सनल लाईफमध्ये, सोशल लाईफमध्ये कसा वापर करता येईल याच्याबद्दलची पण चर्चा करतो. त्याचबरोबर कायझन किंवा इकिगाई यासारख्या ज्या जॅपनीज कन्सेप्ट्स आहेत, जपान सुपर पॉवर आहे आणि जॅपनीज लोकं ही 100 वर्षापेक्षा जास्त जगतात किंवा त्यांचं राहणीमान खूप चांगलं ऑर्गनाइज सिस्टमॅटिक आहे. मग त्यांचे जे लाईफ फिलॉसॉफीज आहेत त्याच्याबद्दलचे पण मराठीमध्ये हे व्हिडिओ आहेत. लॉजिक असं आहे की करिअरच्या निगडीत जे काही आपल्याला शेअर करता येईल, ज्या काही चुका आम्ही केलेल्या आहेत त्या तुमच्याबरोबर शेअर करता येतील, जे काही ऑब्झर्वेशन्स निरीक्षण आम्ही केलेले आहेत, ज्या काही खाच खळगा, ज्या काही ठेचा आम्ही खाल्लेल्या आहेत त्याचा बेसिकली चर्चा करण्याचा हा यूट्यूब चॅनल आहे. त्यामध्ये अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा. Now coming back to the topic, future banker हा अगेन फ्लॅगशिप प्रॉडक्ट आहे, फ्लॅगशिप इनिशिएटिव्ह HDFC बँकेचा. HDFC बँकेच्या ऑथेंटिक वेबसाईट व्यतिरिक्त तुम्ही कोणत्याही कोणीही दिलेली माहिती दुर्लक्षित करा, हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. जेव्हा आपण या 1800पेक्षा जास्त फ्युचर बँकर्स सक्सेसफुली ऑनबोर्ड केलेले आहेत, एलिजिबिलिटी ग्रॅज्युएट्स आणि 21 ते 28 वर्ष. जेव्हा आपण याच्यामध्ये क्लिक करतो तेव्हा आपण या पेजवर येतो, Jumpstart your banking career. Again हे सुरू करायच्या आधी मी यांचा एजंट नाही आहे आणि हा याच्यामध्ये भाग घ्यायचा की नाही हा सर्वस्वी तुमचा सगळ्या दृष्टीने विचार करून तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे. Jumpstart your banking career gross CTC तुम्हाला जो मिळणार आहे तो 5.59 लाख प्रतिवार्षिक मिळणार आहे. तुमचं डेझिग्नेशन डेप्युटी मॅनेजर असणार आहे. तुमचं हे प्रोग्राममध्ये सिलेक्शन होऊन तुम्ही सक्सेसफुल कम्प्लिशन केल्यानंतर आणि तुम्हाला 10,000 रुपये इंटर्नशिप स्टायपेंड मिळणार आहे, 5,000 रुपये कॅम्पस स्टायपेंड मिळणार आहे आणि Indian posting pan India location याच्यामध्ये इंडियामधल्या कोणत्याही लोकेशनमध्ये पोस्ट करण्याची सर्वाधिकार हे बँकेला असतील. हा प्रोग्राम काय आहे बेसिकली, याच्यामध्ये प्रोग्राममध्ये तुम्हाला एनरोल झाल्यानंतर 4 महिन्याचं तुम्हाला रेसिडेन्शियल ट्रेनिंग दिलं जाईल मणिपाल अकॅडमी BFSI campus बँगलोरमध्ये. त्यावेळी तुम्हाला 5,000 रुपये स्टायपेंड मिळेल. त्यानंतर तुम्हाला 2 महिन्याचे इंटर्नशिप दिली जाईल आणि त्यानंतर 6 महिन्याचे ऑन the job training दिलं जाईल. म्हणजे हा एका वर्षाचा कोर्स आहे. 4 महिने रेसिडेन्शियल प्रोग्राम ट्रेनिंग, त्यानंतर 2 महिन्याची इंटर्नशिप HDFC ब्रँचमध्ये आणि त्यानंतर 6 महिन्याचा ऑन the job training. त्याच्यामध्ये पहिल्या 4 महिन्यामध्ये 5,000 रुपये आपल्याला मिळणार आहेत. पुढच्या 2 महिन्यामध्ये 10,000 रुपये तुम्हाला स्टायपेंड मिळेल आणि नंतरच्या 6 महिने तुम्हाला 80% ऑफ सॅलरी तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर महत्त्वाचा पार्ट, तुम्ही जर 2-3 वर्ष सक्सेसफुल कम्प्लिशन नंतर या एका वर्षानंतर तुम्ही जर 2 किंवा 3 वर्ष HDFC बँकेमध्ये घालवलीत ॲज अ एम्प्लॉई आणि तुमचा परफॉर्मन्स जर चांगला असेल तर ही जी प्रोग्राम फी आहे ती तुम्हाला रिइम्बर्स करण्यात येईल. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर जॉब डिस्क्रिप्शन काय असेल, पर्सनल बँकर सेल्स. आता याच्यामध्ये portfolio management by acquisition of new customers and enhancement of the relationship by cross selling the products and services. HDFC बँकचे जे प्रॉडक्ट्स अँड सर्व्हिसेस आहेत ते क्रॉस सेल करायचे आहेत आणि बँक पॉलिसीज आणि प्रोसेसनुसारच ते क्रॉस सेल करायचे आहेत. Acquiring family accounts, deepening the banking relationship and retention of customers would be some of the key job responsibilities. Successful candidates would achieve this by being the dedicated point of contact of these customers, ensuring top class customer service and following the operational guidelines of the bank. जेव्हा आपण जॉब डिस्क्रिप्शन डाउनलोड करतो तेव्हा आपल्याला ही फाईल ओपन होते. Let the file open. तोपर्यंत आपण पुढचं पाहूया. रजिस्ट्रेशन प्रोसेस काय आहे? एनरोलमेंट ॲप्लिकेशन फॉर्म सबमिट करायचा आहे. त्यानंतर तुमचा असेसमेंट फी भरायची आहे. त्यानंतर तुमची ऑनलाईन असेसमेंट होईल. त्यानंतर तुमचं कंप्लीट मणिपाल ट्रेनिंग कंप्लीट करायचं आहे आणि HDFC बँकेला जॉईन व्हायचं आहे. एवढं सोपं त्यांनी दिलेलं आहे. 4 महिन्याचा रेसिडेन्शियल ट्रेनिंग तुम्हाला मणिपाल कॅम्पस बँगलोरमध्ये मिळेल. 2 महिन्याचा इंटर्नशिप तुम्हाला HDFC bank ब्रँचमध्ये मिळेल आणि त्यानंतर 6 महिन्याचे on the job training, OJT म्हणतो आपण, ते तुम्हाला HDFC बँकेच्या ब्रँचमध्येच करावे लागेल. त्याचबरोबर तुम्हाला diploma in sales, post graduate diploma in sales and relationship banking हा मणिपाल अकॅडमी ऑफ हायर एज्युकेशनकडून तुम्हाला मिळेल. त्यानंतर त्याचबरोबर placement opportunity as a personal banker with HDFC Bank हा महत्त्वाचा पार्ट. 4 महिन्यामध्ये आउट ऑफ पॉकेट एक्सपेन्ससाठी तुम्हाला 4 महिन्याचं ड्युरेशन दिलं, 4 महिन्याचं पेमेंट केलं जाईल. 2 महिन्याची इंटर्नशिप स्टायपेंड मिळेल आणि 6 महिन्याचा OJTसाठी पण तुम्हाला पेमेंट करण्यात येईल. याचे जे फीचर्स आहेत, 8 महिन्याचं तुम्हाला paid internship plus on the job training HDFC बँकेच्या ब्रँच लोकेशनमध्ये मिळेल आणि त्यानंतर तुम्हाला अपॉर्च्युनिटी मिळेल की ॲज अ पर्सनल बँकर तुम्ही डेप्युटी मॅनेजर या ग्रेडवर HDFC बँकेमध्ये सक्सेसफुल कम्प्लिशन केल्यानंतर रुजू व्हाल. त्याचबरोबर तुम्हाला एक पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा पण मिळेल सेल्स अँड रिलेशनशिप बँकिंगमध्ये. एलिजिबिलिटी क्रायटेरिया हा full time graduation degree in any discipline from a recognized university or any equivalent certification recognized by central government आणि तुमचं एज हे 21 ते 28 वयामध्ये असलं पाहिजे. हा प्रोग्रामची फी आहे 2,37,288 प्लस GST. याच्यामध्ये तुम्ही लोन पण घेऊ शकता किंवा सेल्फ फंडेड पण असू शकतो. त्यानंतर वाय जॉईन, ह्याचं जॉईन करण्याचं तुम्हाला पर्सनल बँकर सेल्स, त्यानंतर personal banker authorizer, branch operation manager, branch manager, पुढचा जो करिअरचा पाथ आहे, assistant branch manager, relationship manager, relationship banking head or branch manager, अशा प्रकारच्या संधी तुम्हाला मिळतील. How the Future Banker 2.50 program different? याच्यामध्ये फर्स्ट लेवल बँकर जे आहे त्याचा पूल तयार करण्याचा बँकेचा मनोदय आहे. त्यासाठी त्यांनी हा केलेला आहे, हा प्रोग्राम इनिशिएटिव्ह घेतलेला आहे. प्लेसमेंट अपॉर्च्युनिटी तुम्हाला मिळणार आहे. प्रॅक्टिकल ॲस्पेक्ट्स ऑफ लर्निंग याच्यामध्ये बँकेमध्ये व्यवस्थित काम केल्यामुळे तुम्हाला मिळतील आणि HDFC बँकेचा तुम्हाला पार्ट होण्याची संधी मिळेल. याच्यामध्ये 2,37,288 प्लस GST जरी फी असली तरी पण कोर्स फी जी आहे त्याचं रिइम्बर्समेंट तुम्हाला 2 किंवा 3, 2 ते 3 वर्ष तुम्ही जर काम केलं HDFC बँकेबरोबर सक्सेसफुल कम्प्लिशन नंतर, तर तुम्हाला ही रिइम्बर्समेंट मिळू शकेल. सेल्स ॲज अ करिअर, याच्यामध्ये जे मिथ्स आहेत, रिजेक्शन्स वगैरे, तुम्ही ते जाणून घ्या आणि मणिपाल अकॅडमीचे डिटेल्स दिलेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही इकडे जाऊन रजिस्टर करू शकता. आपण जेव्हा रजिस्ट्रेशन क्लिक करतो तेव्हा तुम्हाला टायटल, नेम वगैरे सगळं विचारलं जाईल आणि तिकडे जाऊन तुम्ही ते रजिस्टर करू शकता.
तर तुम्हाला ह्याच्यामध्ये जर काही वाटत असेल की याचा फायदा होईल आपल्याला, जॉब डिस्क्रिप्शनची फाईल ब्लँक आहे, तुम्हाला याच्यामध्ये जर काही फायदा वाटत असेल तर त्यामध्ये सबस्क्राईब करण्याचा किंवा पार्टिसिपेट करण्याचा निर्णय सर्वस्वी तुमचा असेल, तो तुम्हाला निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. जाताना एकदा या यूट्यूब चॅनलला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी बँकेचा किंवा कोणत्याही इन्स्टिट्यूटचा, ऑर्गनायझेशनचा एजंट वगैरे अजिबात नाही आहे. जी पब्लिक डोमेनमध्ये माहिती उपलब्ध आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. त्याचा सारासार विचार करून याच्यामध्ये पार्टिसिपेट करायचं की नाही हा निर्णय तुमचा असेल. आणि या एस बँकर आणि फ्युचर बँकर्समध्ये तुम्हाला पार्टिसिपेट करायचं नसेल आणि तरी पण जर तुम्हाला HDFC बँकेमध्ये जॉईन करायचं असेल तर ही जी लिंक आहे त्यावर क्लिक करून तुम्ही तिकडे तुमचा रेझ्युमे किंवा तुमचे डिटेल्स देऊ शकता. त्यांच्या HDFC बँकेच्या जो डेटा आहे, डेटा वॉल्ट, त्याच्यामध्ये तुमचा रेझ्युमे नोंद केला जाईल आणि त्यानंतर त्यांना जर HDFC बँकेला तुमचा रेझ्युमे कोणत्याही पोस्टसाठी रिलेव्हंट वाटला तर तुमच्याशी डायरेक्ट ते कॉन्टॅक्ट करतील. याच्यामध्ये ईमेल ID आणि मोबाईल नंबर देणं अतिशय महत्त्वाचं, जो ॲक्टिव्ह असला पाहिजे, जेणेकरून जे काही कम्युनिकेशन आपल्यापर्यंत होईल ते आपल्याला वेळोवेळी मिळालं पाहिजे. तर या संधीचा अवश्य फायदा घ्या. याच्यामध्ये पैसे भरून असल्यामुळे सांगायचा मुद्दा, ही संधी पैसे भरून असल्यामुळे याच्या आधीची पण एस बँकर आणि ही फ्युचर बँकर्स 2.0 याच्यामध्ये पैसे भरायचे असल्यामुळे सारासार विचार करून याच्यामध्ये पार्टिसिपेट करायचं की नाही याचा निर्णय तुम्ही अवश्य घ्या. फॅमिलीमध्ये पॅरेंट्सना, शेजाऱ्यांना गुगलवर जाऊन सर्च करा, याच्यामध्ये याचं इफेक्टिव्हनेस किती आहे तो, आणि त्यानुसार तुम्हाला निर्णय घेता येईल. जाताना तुम्हाला जर माझ्या यूट्यूब चॅनल टेलिग्राम चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं असेल तर हा QR code तुम्ही स्कॅन करू शकता. त्याचबरोबर जाताना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.